मला भीती होती ती खरी ठरत आहे. त्यांचा जो अजेंडा आहे जाती धर्माचा, त्यावरच मते मागत आहेत. इम्तियाज जलील. मला भीती होती ती खरी ठरत आहे. त्यांचा जो अजेंडा आहे जाती धर्माचा आहे. एका शिवसेनेने सुरू केला, त्याची प्रतिक्रिया दुसऱ्या शिवसेनेने दिली. जाती धर्माचे मुद्दे घेऊन प्रचार करायचं उद्घाटन झालं आहे. मला खूप आश्चर्य वाटतं. मला क्रेडिट द्यायला पाहिजे. खैरे यांना मुस्लिमांचं प्रेम आले. ते मुसलमानांबद्दल बोलत आहे. ते ईदगाह येथे येतात. जलील दिवाळी, दसरा, शिवजयंती यासह सर्व जाती धर्मांच्या कार्यक्रमात जातो. मात्र आता हिंदू मुस्लिम चालत नाही. 2019मध्ये लोकसभेसाठी उभा होतो तेव्हा पत्र लिहिलं होतं. तुम्ही वारंवार म्हणत होते मी पहिला हिंदू आमदार म्हणता, मात्र तुम्ही खासदार आहे. तुमचा धर्म घरी आहे, माझी जात घरी आहे. पण खासदार झाल्यानंतर तुम्ही सर्वांचे खासदार होतात. मोदी एवढं कशाला घाबरता? एवढं चांगलं काम केलं ते 400पेक्षा अधिक जागा मिळणार, मग कशाला त्रास घेता? लोकांना पैसे वाटून उन्हात बोलवता. एवढं चांगलं काम केलं तर कशाला एवढ्या सभा घेत आहे? सगळे भावी खासदार म्हणतात मोदींना बोलवा, सभेला सांगा इकडे काही खरं नाही. मोदी इथे सभा घेत असतील तर मी त्यांचं स्वागत करतो. एक दिवस अगोदर मी पण प्रश्न विचारले. प्रत्येकाला घर, नळ आणि जल देणार होता, मात्र एकही घर दिलं नाही. मुंबईवर लक्ष केंद्रित करणार आहे. आमची निवडणूक झाली की मुंबई ठण मांडून बसणार आहे. आम्ही बैठका घेतल्या आहे. 2 जागा जाहीर केल्या. उस्मानाबाद, पुण्यात, अहमदनगरमध्ये उमेदवार प्रेशर आणला. स्थानिक मौलाना लोकांनी केलं. मला आश्चर्य वाटलं आहे की एकही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी दिली नाही. स्वतःला सेक्युलर म्हणवून घेणाऱ्या पार्ट्यांनी. यामुळे एकच इम्तियाज जलील मुस्लिम खासदार निवडून येणार आहे. 4 जूनला कळेल देशात आणि आपल्या शहरात काय सुरू होतं.
आहे. कुठल्या ठिकाणी उमेदवार तुम्ही देणार आहात का ते आम्हाला जरा सांगा.
देणार आहे, देणार आहे, नक्की नक्की देणार आहे. पूर्ण तयारी आहे आमची. मुंबईवर लक्ष केंद्रित करणार आहे, कारण 13 तारखेला आमच्या निवडणूक संपणार आहे आणि एक आठवडा राहणार आहे. तर एक आठवडा मुंबईमध्ये जाऊन ठोक मांडून बसणार आहे आणि तिथे निवडणूक नक्की लढणार आहे. आता किती सीट्स आहे त्याच्या बाबतीत आम्ही वाट बघत होतो. आज सकाळी काही नाव आलेले आहे की शिवसेनेला याला दिले, याने याला दिलं, भाजपने याला दिलेले आहे. आता आमची स्ट्रॅटेजी फिक्स करून आम्ही निवडणूक नक्की लढणार आहे मुंबईमध्ये.
पण सर, कधी बैठक घेणार आहात मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रातल्या उर्वरित ठिकाणी किती ठिकाणी, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात, मुंबई प्रांतात कुठे कुठे निवडणूक लढवण्याचा प्लॅन आहे?
नाही, ऑलरेडी मी आतापर्यंत आम्ही फक्त दोनच सीट्स डिक्लेअर केलेली आहे. एक तर उस्मानाबादमधून आणि दुसरा पुण्यामधून. अहमदनगरची सीट आम्ही डिक्लेअर केली होती, पण अहमदनगरच्या कॅन्डिडेटवर खूप प्रेशर आला तिकडच्या मौलवी लोकांचा की नाही, आपल्याला हे निवडणूक नाही लढायची आहे. मला विचित्र वाटलं त्यांचा हे निर्णय, कारण ज्या वेगवेगळ्या राजनैतिक पक्षाने तिकीट वाटप केलेले आहे ते आपल्याला सेक्युलर म्हणणारे जे पार्टीज आहे त्यांनी महाराष्ट्रातून एकही मुस्लिम कॅन्डिडेटला तिकीट दिलं नाही. म्हणजे याचा अर्थ हे होतो की महाराष्ट्रातून पुन्हा एकच खासदार आहे जे समाजातून आलेला असेल, म्हणजे ते इम्तियाज जलील असणार आहे. आणि दुसरं, तुम्ही तिकीटच दिलं नाही तर जिंकण्याचा काही प्रश्नच येत नाही. म्हणून मी सगळं जे सो कॉल्ड सेक्युलर लीडर्स माझ्या शहरामध्येही ते फिरत आहे ना की याला मदत करा नाही तर हे निवडून येणार आहे, त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी आपल्या नेत्यांना प्रश्न विचारा की किती दिवस आणि किती वर्ष तुम्ही फक्त शतरंज्या उचलण्याचं काम करणार आहे. तुमची काय इच्छा नाही आहे का की तुमच्यापैकी कोणीतरी खासदार व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे? पण नाही, आपल्याला आपले नेते म्हणजे आहे ते. इतकं कशाला घाबरतो मोदी साहेब, मला हे कळत नाही की मतलब भाजपने इतकं चांगलं काम केलेलं आहे, इतकं चांगलं काम केलेलं आहे की 400 पेक्षा जास्त ते जिंकणार आहे. मतलब ते ग्राउंडवर येण्याच्या पूर्वी त्यांनी स्वप्न बघितलं की आम्हाला 400 पेक्षा जास्त मिळणार आहे. तर कशाला इतका त्रास घेतो, घरी बसा ना साहेब, इतकं उन्हात कशाला लोकांनाही बोलवतो, गाड्या पाठवून पैसे देऊन सगळ्यांना जमा करतो आपल्या भाषण ऐकण्यासाठी. आणि तोच तो भाषण आपल्या मित्रांनो, मित्रो, दोस्तो, भाइयो, बहनो, हेच असतं ना. आणि काय म्हणजे इतकं चांगलं काम केलं असेल तर आपल्याला इतकं सारी हे सभा घेण्याचं काही कारण नाही. सगळं उमेदवार बोलतो की नाही मोदी साहेबांना बोला, आमचा काही पक्का आहेच नाही, उसके अंदर आम्ही पडणार, आम्ही पडणार. तर इतकी वेटिंग लिस्ट आहे त्यांचे जे 400 स्वप्नातले खासदार आहे ना, त्यांची इतकी वेटिंग लिस्ट आहे की आम्हाला मोदी साहेब पाठवा, कमीत कमी काहीतरी मतं मिळतील आम्हाला. तर बघा आता येणार 4 जूनला आपल्याला कळेल की त्यांची सभाचा किती परिणाम होणार आहे.
तुमच्या विरोधात लढण्यासाठी त्यांची सभा मागतायत का इथले कार्यकर्ते?
रात्री शहर.
तुम्हाला माहित असेल
हे ना मी स्वागत करेल, मी स्वागत करेल.
इथले
म्हणजे मी तर ते जे कॅन्डिडेट आहे ते आपल्याला विनंती करत असेल की मोदी साहेब तुम्ही या, मी त्याच्यापेक्षा जास्त विनंती करतो की कृपा करून या इथे, कारण मी तुम्हाला प्रश्न तरी विचारेल. एक दिवस अगोदर मी मीडियाच्या मार्फत आपल्यालाही प्रश्न विचारेल की 30 मार्च 2022 तक इस देश में हर बेघर को दिया जाएगा घर, और सिर्फ घर नहीं रहेगा, घर में रहेगा नल, नल में रहेगा जल. तो मोदीजी मी आपल्याला विचारणार की एक ही घर दिलं नाही प्रधानमंत्री आवास योजनेतून, एक नाही तर दाखवा मला, मला दाखवा तुम्ही, आपण सोबत जाऊन बघू की कुठे बांधलेले आहे ते गोरगरिबांच्या स्वप्नातला घर जे 2017 मध्ये आपण आश्वासन दिले होते, आणि नळ कुठे आहे आणि जल कुठे आहे हे पण मला विचारण्याची. तर तुमचे कॅन्डिडेट पेक्षा मी आपल्याला विनंती करतो की एकदा इथे या आणि सभा घ्या.